नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. रिसोड शहरातील एकतानगरमध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या गुरुशिष्य जयंतीनिमित्त अकरा एप्रिल ते चौदा एप्रिलच्या दरम्यान विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
H S I H S I.
इंद्राच्या डोलीवर शोभे घटनेचा पदर, इंद्राच्या डोलीवर शोभे घटनेचा पदर.
जयंती उत्सव समितीमध्ये बालकांपासून वयोवृद्धापर्यंत महिलांनी सुद्धा मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. महिलांना सहभागी होण्यासाठी आयोजकांनी विविध कला व क्रीडा प्रकाराचे आयोजन केले होते.
होत्याची किनार.
H K H K.
इंद्राच्या डोलीवर शोभे घटनेचा पदर.
माजी सैनिक कपिल वाठोरे व माजी सैनिक कैलास कळासरे यांच्या पुढाकाराने अकरा एप्रिल ते चौदा एप्रिलमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी सुभेदार रामजी आंबेडकर ट्रस्ट व एकतानगरमधील सर्व एकतानगरवासियांनी या सर्व उपक्रमामध्ये सहभाग घेऊन सर्व उपक्रमाचा आनंद घेतला. चौदा एप्रिलला झालेल्या कार्यक्रमामध्ये मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून व या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्व एकता नगरवासियांनी अभिवादन केले. पुढील वर्षी सर्वांच्या संमतीने अधिक चांगल्या प्रकारचे उपक्रम राबविण्याचे आश्वासन सुद्धा प्रसंगी आयोजकांनी उपस्थितांना दिले. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त विविध समाजोपयोगी उपक्रम राबविल्याबद्दल आयोजकांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.